laxmichya pavlani या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा twist पाहायला मिळणार आहे. कलाने राहुलला आठ दिवसाचा कालावधी देताच राहुल आणि गौरवचे धागे अगदीच दणाणलेले असतात. सोबतच कलाने राहुलची आठ दिवसात जन्मकुंडली बाहेर काढतच त्याला फासावर सुद्धा चढवण्याचे अगदीच मोठं काम केलेलं असतं. हो प्रेक्षकांनो, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण कला जेव्हाच राहुलच्या खोलीमध्ये जाते आणि राहुलच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर तिला एक चिठ्ठी, एक कागद तिथे पाहतो. त्यावर असं स्पष्टपणे लिहिलेलं असतं, सोने आणि हिरे यांच्या बाबतीत डील फक्त राहुल आणि गौरव यांच्याबरोबरच करीत आहेत, हा माझा शब्द आहे. आणि हे सगळं तिच्या हाती पडल्याच्या नंतर म्हणजेच तिच्या गोष्ट लक्षात येते. म्हणजे ज्वेलरी फ्रॉड राहुलने नाही तर गौरवने आणि त्या दोघांनी मिळून केला आहे. चांदेकरांच्या घरचा भेदी तूच आहेस असंच ती राहुलला म्हणत असते. आणि अजून तो म्हणत असतो बरंच काही जे तुला माहिती नाही आणि येणाऱ्या आठ दिवसात चांदेकरांची अजून एक ब्रांच आबा माझ्या हातामध्ये देणार आहेत असंच तो इथे कलाला म्हणत असतो. तेव्हाच कला त्याला अगदीच ओपन चॅलेंज करत असते, ह्या आठ दिवसातच तुझ्या काळ्या धंद्यांची कुंडली सगळ्यांसमोर मांडणार आहे आणि काउंट डाऊन बिगिनिंग असंच ती इथे बोलत असते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. कलाने कशा पद्धतीने राहुलची जन्मकुंडली आणि त्याच्या काळ्या कारनामाची कुंडली सगळं कसं बाहेर आणलेलं आहे आणि पुराव्यासकटच सगळं चांदेकर फॅमिलीसोबत कसं उघड केलेलं आहे हे सगळं सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो, ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात इथे सारडाची जी ऑर्डर आली होती तेव्हापासून सुरू झालेलं हे प्रकरण आहे. सारडा यांना खोट्या हिऱ्यांची डिलिव्हरी कशी पोहोचली आणि त्यासोबतच इथे हे सगळं प्रकरण मीडियापर्यंत पोहोचलेलं होतं आणि त्यामुळे कला आणि अद्वैत खूप जास्त डिस्टर्ब होते. आणि सारडा जे आहेत ते इथे चांदेकरांचे खूप जुने व्यापारी आहेत, पण त्यांना खोट्या हिऱ्यांची इथे ऑर्डर पोहोचल्यामुळे ते खूप जास्त रागावलेले असतात किंवा अगदीच त्यांनी पोलीस कंप्लेंट केलेली असते आणि हे सगळं काही प्रकरण जे आहे ते मीडियापर्यंत पोहोचवलेलं असतं. आणि तेव्हाच इथे अद्वैतची आणि अद्वैत चांदेकर ज्वेलर्सची खूप जास्त बदनामी होताना आपल्याला दिसलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे होत असताना कलाने अद्वैतला अद्वैतवर असलेले पुरावे हे सगळं शोधून काढल्यावर असतं काढलेलं असतं आणि तेव्हाच इथे कलाने श्रीनाथ ज्वेलर्समध्ये जाऊनच ह्या सगळ्या गोष्टी ते सगळ्यांसमोर आणलेल्या असतात. पण प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की राहुल हा गौरवसोबत डील करत असतो. राहुलने खोट्या हिरे आणि खरे हिरे यामध्ये खूप मोठा गोंधळ घातलेला असतो. जे खरे हिऱ्याबद्दल चांदेकर ज्वेलर्समध्ये डिझाईन्स बनवल्या जातात आणि त्यानंतर ते व्यापाऱ्यांपर्यंत त्यांच्या ग्राहकापर्यंत पोहोचवलं जातं असं होत असतं. पण तेव्हाच इथे राहुल जो आहे, राहुलने ह्या सगळ्या गोष्टी इथे केलेल्या असतात.
राहुलने इथे गौरवसोबतच डील केलेली असते आणि गौरवसोबत डील केल्याच्यानंतर आता त्याला खरे हिरे पोहोचवलेले असतात आणि त्याच्याकडून खोटे हिरे घेऊनच चांदेकरच्या तिजोरीमध्ये ठेवलेले असतात आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे अद्वैत हा धोक्यात आलेला असतो. खरं तर थोडासा का हात होईना इथे सरोजचा सुद्धा असतो. सरोजला अद्वैत आणि कलामध्ये भांडण लावायचं असतं आणि त्यामुळेच तिने ह्या सगळ्या गोष्टी इथे केलेल्या असतात. आता रोहिणी जी आहे ती राहुलला प्रा पाठीशी घालण्याचं काम करत असते. ती म्हणत असते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे तू तू सगळे काही पुरावे इथे बंद करून ठेव किंवा सगळ्या पुराव्यांचा इथे तू सोक्ष मोक्ष लाव. काही जरी झालं तरीसुद्धा तुझं नाव इथे कुठेच यायला नको आहे. आणि तेव्हाच राहुलने रोहिणीला तसंच प्रॉमिस केलेलं असतं. आता कला ह्या सगळ्या गोष्टीमधून तर त्याला सोडवू शकलेली असते, पण तिच्या मनामध्ये खूप सारे विचार इथे सुरू असतात. तिला असं वाटत असतं की नाही, ह्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या एवढ्यातच होत नाही आहेत. म्हणजेच आता हे सारडा प्रकरण जे झालेलं आहे त्यातून तर मी ते अद्वैतला सुखरूप सोडवलेलं आहे, पण ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे कोण आहे असंच मला इथे शोधावं लागणार आहे आणि ह्या सगळ्या शोध ह्या सगळ्या गोष्टींचा इथे शोध मी कसा घेऊ असा ती विचार करते. आणि तेव्हाच इथे ती अद्वैतशी बोलत असते, पण अद्वैत मात्र म्हणत असतो तुला प्रत्येक वेळी राहुलच कसा दिसतो, इथे नैनाने सुद्धा बऱ्याच गोष्टी केलेल्या होत्या ना, पण नाही. आता इथे जो काही अद्वैत आहे, अद्वैतची कोर्टामध्ये केस चालू असते आणि त्यासोबतच इथे अर्जुनने त्याला मदत केलेली असते. आणि तेव्हाच कलाने अगदीच दिनकररावांचे जे मित्र आहेत ते तिच्या ओळखीचे काका असतात आणि तिने श्रीनाथ ज्वेलर्समधूनच त्यांना रिक्वेस्ट करून आणलेलं असतं आणि रिक्वेस्ट केल्याच्यानंतर इथे अद्वैतला अगदीच निर्दोष सिद्ध सिद्ध करायला लावलेलं असतं. अद्वैत आता पुराव्यानिशी तर निर्दोष सिद्ध झालेलाच असतो आणि त्यासोबतच आता ह्या सगळ्यामध्ये कोण आहे हे शोधून काढण्याचं काम किंवा हे सगळं काही शोधायचं काम इथे पोलिसांना देण्यात आलेलं असतं. पण कला मात्र शांत बसत नसते. अद्वैत आता निर्दोष सुटल्याच्या नंतर इकडे राहुल आणि रोहिणीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यांना असं त्यांचं असं म्हणणं असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा हे दोघेसुद्धा इथे एकत्र यायला नको आहेत आणि त्यासोबतच अद्वैत एवढ्यातच कसा काय सुटला असाच विचार आता सगळेजण करत असतात. पण कला मात्र हे सगळं पाहिल्यानंतर खूप जास्त खुश असते, कारण अद्वैत जो आहे अद्वैत इथे खूप निरागस आणि त्यासोबत त्याने कुठल्याच गोष्टी अशा चुकीच्या केलेल्या नसतात आणि त्यामुळे त्याला निर्दोष सिद्ध करणं हे गरजेचं असतं आणि कलाने त्याच पद्धतीने हे सगळं केलेलं असतं. आता खरं तर अद्वैतला कलाला इथे thank you म्हणायचं असतं किंवा तिने एवढ्या सगळ्या काही गोष्टी तिच्याबद्दल केलेल्या आहेत त्यामुळे तिचे आभारसुद्धा मानायचे असतात, म्हणूनच तो इथे प्रयत्न करत असतो. पण प्रयत्न करत असतानाच आता खरं तर मी तिला सॉरी thank you कसं म्हणू, मी तिला म्हणू शकत नाही हे सगळं काही, कारण इथे जर मी तिला सॉरी thank you म्हणायला गेलो किंवा तिचे आभार मानायला विशेषतः गेलो तर ती अगदीच डोक्यावर चढू शकते. त्यामुळे अद्वैत मात्र तिला thank you म्हणायचं टाळत असतो.
तर जेव्हाच इकडे आता कोर्टामध्ये जेव्हापासून इथे अद्वैत निर्दोष सिद्ध झालेला असतो तेव्हापासूनच राहुल खूप जास्त अलर्ट राहायला राहायला लागलेला असतो. गौरव त्याला म्हणत असतो की काही जरी झालं तरीसुद्धा हे प्रकरण आता आपल्या अंगाशी यायला नको, कारण कला काही एवढ्यातच शांत बसणार नाही आहे. कला अशी मुलगी आहे की एखाद्या गोष्टीबद्दल तिला जर संशय आला तर ती त्याच्या मुळाशी जाण्याचं काम करतेच आणि जर आता कला मुळाशी गेली तर मग मात्र आपली चांगलीच वाट लागू शकते, असाच इथे कला इथे विचार करत असते. आणि तेव्हाच राहुल आणि गौरव मिळून एक खूप मोठा प्लॅन करत असतात आणि तेव्हाच आता इथे गौरवला कोर्टामध्ये साक्ष दिलेली ते आजोबा आणि त्याचं वर्णन इथे राहुलने व्यवस्थित पद्धतीने सांगितलेलं असतं. तो म्हणत असतो की नाही, तिथे ते आजोबा होते आणि मला का असं वाटतंय की हे तुमच्याच पिढीतले आजोबा असावेत म्हणून, आणि त्याला त्याचा चेहरा जो आहे तो स्पष्टपणे इथे आठवत असतो. पण आता मात्र इथे काही जरी झालं तरीसुद्धा हे सगळ्या गोष्टी अशा झालेल्या असल्याकारणाने आबा खूप जास्त खुश असतात. आबांना असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा माझा जो अद्वैत आहे, माझा नातू जो आहे तो इथे बाहेर आलेला आहे आणि तो कोणामुळे आला आहे तर तो फक्त आणि फक्त इथे कलामुळेच आलेला आहे असं त्यांना वाटत असतं. आता ह्या गोष्टी जरी वाटत असल्या तरीसुद्धा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे रोहिणी राहुलला ओरडत असते. ती म्हणत असते की राहुल, तू हे सगळं काय करून बसलेला आहेस आणि आता जर ती कला सत्यापर्यंत पोहोचण्याचा तिने प्रयत्न केला तर मग काय करणार आहेस? तेव्हाच राहुल म्हणत असतो ती माझ्याबरोबर आणि माझ्यापर्यंत कधीच पोहोचू शकत नाही, कारण मी अशी सेटिंग केलेली आहे की तिला कितीही जरी माझ्यापर्यंत शोधायचा तरी प्रयत्न केला तरीसुद्धा तिला दिवस पुरणार नाही आहे. त्यामुळे मॉम तू अजिबातच काळजी करू नकोस असंच तो इथे बोलत असतो. आणि तेव्हाच आता बघ, हा माझ्यासोबत गौरव आहे आणि गौरवने आणि मी मिळून एवढे मोठे मोठे प्लॅन केलेले आहेत की आता खरे हिरे खोटे हिरे यामध्ये काय गफलत होते हे त्यांना अजिबातच कळणार नाही. आणि तुला आणखी एक गोष्ट सांगू का, सगळ्यात महत्त्वाची म्हणजेच की जी काही नैना आहे, नैनासुद्धा आता इथे तिलासुद्धा मी हाताशी धरून हा सगळा प्लॅन केलेला आहे. आता रोहिणी म्हणत असते की एवढ्यावर आता आपल्याला चालणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा हळूहळू चांदेकरांची सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घ्यायची, बऱ्याच ब्रँचेसचा तू इथे मालक व्हायचा आहे असंच रोहिणी म्हणत असते. आणि तेव्हाच राहुल म्हणत असतो तू काळजी करू नकोस, हे सगळं काही होण्यापासून आता मला कोणीच अडवणार नाही. इकडे अद्वैत आणि कला आता त्यांच्या खोलीमध्ये असतात आणि त्यांच्या खोलीमध्ये असतानाच आता कला म्हणत असते अद्वैत प्लीज तू एकदा एका गोष्टीचा विचार कर. आणि तेव्हाच इथे तो म्हणत असतो कसल्या गोष्टीचा विचार करायचा आहे. आणि तेव्हाच इथे कसल्या गोष्टीचा विचार करायचा आहे असं म्हटल्याच्या नंतर कला म्हणत असते हे बघ, मला असं वाटतंय की ह्या गोष्टीमध्ये कोणीतरी नक्कीच इन्व्हॉल्व आहे. आणि तेव्हाच तो म्हणतो, पुन्हा तू तिथेच येऊन पोहोचलेली आहेस, म्हणजेच की तुला असं का वाटतंय सतत की इथे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये फक्त आणि फक्त इथे राहुलच असेल. आणि तेव्हाच आता राहुल आणि त्यासोबतच इथे गौरव सतत फोनवर बोलत असतात. ह्यांचं सततचं फोनवरचं बोलणं कलाला मात्र खटकत असतं की हा सतत कोणाशी फोनवर बोलत आहे, काय बोलत आहे. आणि त्याचसोबत हा इथे मी जेव्हा जेव्हा ह्याच्यासमोर येतो येते किंवा जेव्हा जेव्हा आपण ह्याच्यासमोर जातो तेव्हा तेव्हा हा फोन का बरं कट करत असेल, असंच इथे आता तो ती विचार करत असते. तर इकडे आता जो राहुल आणि गौरवमध्ये एक बोलणं झालेलं असतं की हा सगळा काही जो आरोप आहे तो इथे त्या वाड जे काही वेंडर आहेत त्या वेंडरवरती टाकायचा आणि त्या वेंडरवरती हा आरोप टाकल्याच्या नंतरच मग आपण सगळं काही व्यवस्थित करू, असंच इथे आता राहुल आणि गौरवमध्ये डिस्कस झालेलं असतं. तेव्हाच राहुल विचार करतो, नाही काही जरी झालं तरीसुद्धा हा सगळा जो काही आरोप आहे तो आपण सगळा इथे त्यांच्यावरच टाकणार आहोत आणि एकदा का तो सगळा काही आरोप त्यांच्यावरती टाकला की मग मात्र आपण इथे आता व्यवस्थित आणि त्याचसोबत इथे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील असंच इथे तो बोलत असतो. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मात्र नैना अगदीच गुरफटलेली असते आणि राहुलने इथे ह्या सगळ्या काही गोष्टी इथे केलेल्या असतात. आणि आता वेळ असते ती म्हणजेच की ह्या सगळ्या डिझाईन्स इथे श्रीनाथ ज्वेलर्समध्येच असतील असा तिला इथे संशय असतो आणि म्हणूनच कला आणि अद्वैत खूप मोठा प्लॅन केल्याच्यानंतर श्रीनाथ ज्वेलर्समध्ये ते अगदीच आता वेषांतर करून पोहोचलेले असतात. श्रीनाथ ज्वेलर्समध्ये वेषांतर करून पोहोचल्याच्या नंतर आता त्यांना सुरुवातीला कोणीच ओळखत नसतं आणि त्यांना कोणीच न ओळखल्यामुळे मात्र आता जेव्हाच इथे श्रीनाथ ज्वेलर्समध्ये कला आणि अद्वैत जातात आणि कला आणि अद्वैत तिथे गेल्याच्या नंतर आता ते एक काम करत असतात की त्यांच्या ज्या डिझाईन्स आहेत त्या शोधण्याचं काम करतात आणि तेव्हाच त्या डिझाईन्स शोधत असताना कला आणि अद्वैतच्या हातामध्ये खूपच मोठा पुरावा लागतो आणि इथे राहुलसुद्धा कलाला दिसलेला असतो. राहुल दिसल्यानंतर कला त्याला म्हणत असते की मला इथे राहुल दिसला आहे, पण तो म्हणत असतो की अगं तू वेडी आहेस का, ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत आणि कशामुळे तू म्हणतेस की मला तुला राहुल दिसलेला आहे, हे बघ असं काहीच नाही आहे, असाच ती इथे विचार करत असते. आणि त्यासोबत आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की प्रेक्षकांनो, आता अद्वैत त्याला म्हणत असतो की तू इथे अशा पद्धतीने काय करत आहेस आणि तेव्हाच आता अद्वैत म्हणत असतो की हो मी अद्वैत चांदेकरच आहे. आणि तेव्हाच त्या डिझाईनचं जे प्रकरण आहे ते सुद्धा इथे सगळ्यांसमोर आलेलं असतं आणि त्या डिझाईनचं प्रकरण इथे सगळ्यांसमोर आल्याच्या नंतर आता ह्या दोघां ह्या दोघांना तर इथे समजलेलं असतं की ह्याला जे डिझाईन्स पोहोचवणारी व्यक्ती आहे ती दिस दुसरी तिसरी कोणी नसून तर इथे नक्कीच राहुलच असेल असे इथे कलाला नेहमी वाटत असतं. पण अद्वैत म्हणत असतो तुझी प्रत्येक वेळी गाडी ते राहुलवरच का येऊन घसरती, कारण हे बघ राहुलने असं काहीच केलं नसेल असं तर मला वाटतंय. पण कला म्हणत असते नाही, माझी तर शंभर टक्के खात्री आहे की ह्या सगळ्या गोष्टी इथे राहुलनेच केलेल्या असाव्यात म्हणून. आणि तेव्हाच इथे अद्वैत म्हणत असतो, हे बघ, नैनाने सुद्धा इथे श्रीनाथ ज्वेलर्सचं मार्केटिंगची ॲड केली होती, मग मी तरी तिच्यावर संशय घेतला का? नाही ना घेतला, मग तुला असं का वाटत आहे? आणि त्यासोबतच प्लीज तू असं काहीच बोलू नकोस, असंच इथे तो बोलत असतो. आणि त्याने ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जी जी काही अद्वैत आणि कला जे आहे ते मार्केटमध्ये गेलेले असतात आणि मार्केटमध्ये गेल्याच्यानंतर तिने राहुलचं बोलणं ऐकलेलं असतं. राहुलचं बोलणं असं असतं की इथे तुम्ही मला मार्केटमध्ये येऊन भेटा आणि तेव्हाच कला आणि अद्वैत त्या मार्केटमध्ये जातात तर तिथे तो वेंडर त्यांना दिसत असतो. आता तो वेंडर तिथे दिसल्याच्या नंतर इथे कला लगेचच त्याला पकडते आणि पकडल्याच्या नंतर त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतात आणि त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आल्याच्यानंतर गौरव म्हणत असतो, हे बघ, आता त्या कलाने त्याला पकडलेला आहे आणि कलाने त्याला पकडले म्हटल्यानंतर थोडंसं आपल्याला इथे सावध राहिलंच पाहिजे आणि त्याचबरोबर इथे काही जरी झालं तरीसुद्धा हा सगळा काही आरोप त्याच्यावरच गेला पाहिजे असाच तो इथे विचार करत असतो. आणि असा विचार केल्याच्यानंतर तेवढ्यातच अद्वैतला इथे चक्कर येते. अद्वैतला इथे चक्कर आल्याच्यानंतर कला त्याला घरी घेऊन येते आणि अद्वैतला तिने आता घरी घेऊन आल्याच्यानंतर इथे जो राहुल आहे तोच तिथे असतो आणि राहुल त्या वेंडरशी बोलतो की हे एवढे पैसे आहेत, कारण त्यांच्यामध्ये अगोदरच डील झालेली असते, तुम्हाला आम्ही खूप सारे पैसे देऊ आणि खूप सारे पैसे दिल्याच्यानंतर तुम्ही आम्ही सांगू तेच गोष्टी इथे करायच्या आहेत. काही जरी झालं तरीसुद्धा येणाऱ्या पुढील आठ दिवसात पंधरा दिवसात आम्ही तुम्हाला इथून बाहेरसुद्धा सोडू, पण आम्ही सांगितलेलं हे सगळं काही तुम्हाला करायचं आहे, असंच त्या दोघांमध्ये डील झालेली असते. आणि ती डील होताच इथे सगळा काही आरोप जो आहे तो कोर्टामध्ये इथे वेंडरने स्वतःच्या अंगावरती घेतलेला असतो. पण ही गोष्ट मात्र इथे कलाला खूप जास्त खटकत असते की हे कसं शक्य आहे, ह्या गोष्टी इथे होऊ शकत नाहीत. काही जरी झालं तरीसुद्धा ही व्यक्ती एकच व्यक्ती हे सगळं काही इथे करू शकत नाही असंच त्या सगळ्यांना इथे वाटत असतं. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी इथे वाटत असताना आता वाटत असताना कला मात्र खूपच जास्त आनंदी झालेली असते आणि खूप जास्त आनंदी झाल्याच्यानंतर आता जेव्हाच हा निर्दोष आहे असं सिद्ध झालेलं असतं, पण जज साहेब जे आहेत ते म्हणत असतात की नाही, काही जरी तर झालं तरीसुद्धा इथे ह्या सगळ्या गोष्टीमागे एकच व्यक्ती असू शकत नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अजून तरी व्यक्ती असणारच असाच इथे आता त्यांचा डाव असतो. तर प्रेक्षकांनो, हे सगळं काही प्रकरण इथे झाल्याच्यानंतर आता जो जी काही कला आहे आणि अद्वैत थोडासा विचार करतात. आता कलाच्या डोक्यामध्ये तर खूप सारे प्रश्न इथे शिजतच असतात, पण आता अद्वैत जेव्हाच इथे खूप जास्त खुश असतो आणि खूप जास्त खुश असल्याच्यानंतर एक गोष्ट इथे होत असते आणि ती गोष्ट म्हणजे काय, तर इथे आबांनी ह्या सगळ्या काही गोष्टी इथे केलेल्या असतात. अद्वैत जेव्हाच खोलीमध्ये येतो आणि खोलीमध्ये आल्याच्यानंतर पाहतो तर पूर्ण रूम जी आहे ती इथे डेकोरेट केलेली असते आणि पूर्ण रूम डेकोरेट केल्याच्यानंतर हे कोणी केलं काय केले हे तर त्यांना माहिती नसतं, पण तरीसुद्धा आता हे सगळं काही ते पाहतच असतात आणि तेव्हा कला त्याच्यावर ओरडते. पण प्रेक्षकांनो इथे मात्र रोहिणीने रोहिणीने मिळून कला आणि अद्वैतला इथे संपवण्याचं ठरवलेलं असतं. काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपण ह्यांना अजिबातच कुठलीच संधी देणार नाही आहोत असाच इथे ते विचार करत असतात आणि ह्या सगळ्या गोष्टींचा इथे त्यांनी विचार केल्याच्यानंतर आता त्या दोघांमध्ये भांडण होतं. भांडण झाल्यानंतर इथे लगेचच त्या रूमला पूर्णतः आग लागलेली असते. त्या रूमला पूर्णतः आग लागल्याच्या नंतरच आता हे सगळं कोणी केलं असा कला इथे विचार करत असते. नाही काही जरी झालं तरीसुद्धा ह्या गोष्टी इथे कोणीतरी केलेल्या आहेत आणि हे सगळं काय आहे हे मला शोधूनच काढावं लागेल असाच ती इथे विचार करते. आणि विचार केल्याच्या नंतर आता ही सगळी काही आग वगैरे जी आहे ती तर इथे विझवण्यात आलेली असते आणि आग जी आहे ती इथे विझवण्यात आल्याच्या नंतर त्यांना व्यवस्थित यशसुद्धा आलेलं असतं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच प्रेक्षकांनो, कला मात्र आता इथून पुढेच खूप जास्त सावध झालेली असते. ती एकच गोष्टीचा मनामध्ये विचार करत असते की नाही, ह्या सगळ्या गोष्टी कोणीतरी जाणून बुजून करत आहे आणि कोण करत आहे हे मला इथे शोधून काढावंच लागणार आहे आणि हे सगळं कोण करत आहे हे सगळं कोणीतरी मुद्दाम घडून आणत आहे असाच ती विचार करते. पण प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता शोधत असतानाच कलाच्या हातामध्ये खूप मोठा इथे पुरावा लागणार असतो आणि खूप मोठा पुरावा लागणार असतो म्हणजेच की आता कला सगळ्या घरामध्ये शोधाशोध करते, कारण तिला पेट्रोलचा वास आलेला असतो. ती रॉकेटला हाताशी घेते आणि हाताशी घेतल्याच्या नंतर आता रॉकेटला हाताशी घेते आणि रॉकेटला हाताशी घेतल्याच्या नंतर ती आता विचार करत असते, रॉकेट मला एक गोष्ट सांग, मला ना आमच्या त्या रूममध्ये पेट्रोलचा वास आला होता. तेव्हाच तो म्हणत असतो, कलाताई हे सगळं कसं झालं आहे मला माहिती नाही, पण मी नक्की शोधेल असं म्हणूनच आता रॉकेट जो आहे तो घरातील कामं करत असतो आणि कामं करत असताना तेव्हाच आता रोहिणीच्या खोलीमध्ये त्याला ती पेट्रोलची बॉटल सापडते, वास येतो आणि तेव्हाच तो गुपचूपच जाऊन सांगत असतो. आता गुपचूप जाऊन सांगितल्याच्या नंतर कलाला तर विश्वास बसत असतो की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये रोहिणीच आहे आणि रोहिणी आहे ही गोष्ट तिला खात्री पटलेलीच असते आणि खात्री पटल्याच्या नंतर आणि तेव्हाच कला ठरवते, नाही काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता मी रोहिणीशी बोलणारच. म्हणूनच ती रोहिणीशी बोलायला जाते आणि रोहिणीशी बोलायच्या गेल्याच्या नंतर ती म्हणत असते, माझ्याशी तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, मी तुम्हाला एवढी का खटकत आहे? आणि तेव्हाच रोहिणी म्हणते, का आणि कशासाठी? ती म्हणते, मला माहीत आहे तुम्हीच आमच्या खोलीमध्ये ती पेट्रोल आणि ते सगळं काही तुम्हीच केलेलं आहे. तेव्हाच रोहिणी म्हणत असते, हा सगळा काय प्रकार आहे, तू डायरेक्टच माझ्यावर आरोप कसे करू शकतेस? पण कला म्हणत असते, नाही मला माहिती आहे हे सगळं तुम्हीच केलेलं आहे.
पण आता इथे रोहिणी हे सगळं राहुलला सांगते आणि राहुलला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर आता कला पुन्हा अद्वैतशी बोलायला आलेली असते. ती म्हणत असते, अद्वैत मला आणखी थोडा दिवस हवा आहे, थोडा वेळ हवा आहे, कारण मला असं वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे नक्कीच कोणीतरी आहे. असं म्हटल्याच्या नंतरच आता कला मात्र इथे खूपच डोकं लावत असते. ती रॉकेटला तर मदतीला घेतेच आणि रॉकेटला मदतीला घेतल्याच्या नंतर आता घरामध्ये रॉकेट लक्ष ठेवत असतो तर ऑफिसमध्ये पूजा लक्ष ठेवत असते आणि पूजा ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित तिला जशा पद्धतीने होत आहेत तशा तशा सांगत असते. कारण इथे आता राहुलवर तिने व्यवस्थित लक्ष ठेवायला सांगितलेलं असतं आणि राहुलने तिला व्यवस्थित लक्ष ठेवायला सांगितल्याच्या नंतर त्यानं जी काही त्याला इथे ब्रँच चालवायला दिलेली असते त्या ब्रँचमध्ये इथे खूप जास्त अफरातफरी इथे राहुलने केलेले असतात आणि हे सगळं काही इथे कलासमोर येतं. हे सगळं कलासमोर आल्याच्यानंतर ती राहुलला जाब विचारते. अद्वैत मात्र जास्त काही बोलत नाही, पण आता कला विचार करते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आता मी ह्या सगळ्या गोष्टी इथे विचारणारच आहे. आणि तेव्हाच आता ह्या सगळ्या गोष्टी इथे विचारल्याच्या नंतर आता जी काही कला आहे ती राहुल आणि नैना रोहिणीवरती लक्ष ठेवत असते. त्यांची संध्याकाळी चाललेली पार्टी ती पाहते आणि संध्याकाळी चाललेल्या पार्टीमध्ये त्यांचं डिस्कशन सुरू असतं. आता राहुलने आणि रोहिणीने खूप जास्त ड्रिंक घेतलेली असते आणि राहुल आणि रोहिणीने खूप जास्त ड्रिंक घेतल्याच्या नंतर ह्या दोघांना मात्र शुद्ध नसते आणि जी कला आहे ती बाहेर बाहेर असते. आणि तेवढ्यातच आता हे सगळं काही होत असताना कला त्यांच्या खोलीमध्ये येते आणि कला त्याच्या खोलीमध्ये आल्याच्या नंतर तिथे कलाला एक कागद सापडतो आणि कलाला एक कागद सापडल्याच्या नंतर इथे त्या कागदामध्ये लिहिलेलं असतं की हे सगळं काही राहुल आणि मी गौरवने मिळून केलेलं आहे आणि चांदेकरचा जो काही विधी आहे तो तूच आहेस असं कला त्याला म्हणत असते. कारण आता जे काही सोने आणि हिरे यांच्या बाबतीत डील फक्त राहुल आणि गौरव यांच्याबरोबरच करत आहे, हा माझा शब्द आहे असंच इथे त्या पेपरमध्ये लिहिलेलं असतं. तर आता मात्र हे सगळं कलाच्या हाती लागलेलं असतं आणि का कलाने राहुलला चॅलेंज दिलेलं असतं की मी पुढच्या येणाऱ्या आठ दिवसातच तुझा सगळा काही जन्मकुंडली जो आहे तो बाहेर काढेल. आणि तेव्हाच राहुलने असंही सांगितलेलं असतं की तुला जे काही करायचं आहे ते कर, येणाऱ्या पुढील आठ दिवसामध्येच आता आबा आणखी एक ब्रँडचा कारभार माझ्या हातामध्ये देणार असतात. त्यामुळेच आता कला अगदीच पेटून उठलेली असते आणि ती ठरवते नाही काही जरी झालं तरीसुद्धा ह्या राहुलचं सगळं काही चक्र इथे इथेच थांबवलं पाहिजे. म्हणूनच ती आता ह्या सगळ्या गोष्टी सुरुवात करते. आता राहुल कुठेतरी काहीतरी चूक करेलच असं तिला वाटतं, त्यामुळे ऑफिसमधले सगळे C C T V footage, त्याचबरोबर आता ती एक काम करते, जो काही राहुलचं कॉल रेकॉर्ड आहे, कॉल रेकॉर्ड ती तिच्या एका मित्राच्या मदतीने सगळं काही मिळवत असते आणि राहुलचं कॉल रेकॉर्ड्स इथे मित्राच्या मदतीने मिळवल्याच्या नंतर आता जो काही राहुल आहे, राहुलच्या फोनमधून खूप सारे कॉल जे आहेत ते इथे इनकमिंग आणि आउटगोईंग जे आहेत ते इथे जो गौरव आहे त्याला गेलेले असतात आणि गौरवला इनकमिंग आणि आउटगोईंग कॉल्स गेल्याच्यानंतर ती विचार करते हे सगळं काय आहे आणि त्यासोबतच इथे त्याचा आणि ह्याचा नक्कीच कनेक्शन असेल असं म्हणूनच ती आता पाळत ठेवत असते. आणि पाळत ठेवल्याच्यानंतर एकदा राहुल जो आहे तो इथे बाहेर तिला भेटण्यासाठी त्याला भेटण्यासाठी बाहेर जातो आणि बाहेर गेल्याच्यानंतर आता कला जी आहे ती त्याला रंगे हातच पकडते. त्याचसोबत तिने अद्वैतला सुद्धा इन्फॉर्म केलेलं असतं आणि अद्वैतला इन्फॉर्म केल्याच्यानंतर आता जो राहुल आहे राहुलसुद्धा तिथे येतो आणि त्याचबरोबर आता जो काही अद्वैत आहे अद्वैत म्हणत असतो की हा सगळा काही काय प्रकार आहे आणि तेव्हाच आता कला म्हणत असते एवढंच नाही चांदेकर, तर हा गौरव आणि त्यासोबतच हे दोघे मिळून सुद्धा खूप मोठा गोंधळ ह्यांनी केलेला आहे आणि याचे माझ्याकडे पुरावेसुद्धा आहेत असं म्हणूनच ती रिसीट इथे तिला सापडलेली ती ती अद्वैतला दाखवते. त्याचबरोबर जे काही मोबाईलचं कॉल रेकॉर्डचं लोकेशन आहे किंवा कॉल रेकॉर्डची हिस्ट्री आहे तीसुद्धा त्याचीसुद्धा प्रिंट इथे काढलेली असते आणि ते सगळे काही पुरावे इथे आता कलाने कोर्ट इथे घरी सादर केलेले असतात आणि घरच्यांना सगळ्यांसमोरच इथे आता राहुल राहुलचे सगळे कारनामे आणि सगळी काही कुंडली इथे वाचलेली असते आणि तेव्हाच ह्या सगळ्या काही गोष्टी इथे केल्याच्यानंतर आता मात्र इथे राहुल समोर कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो, कारण एकतर दोघांना रंगेहात पकडलेलं असतं आणि दोघांना रंगेहात पकडल्याच्या नंतर आता त्याच्याकडे पळून जाण्याशिवाय सुद्धा पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. पण हे सगळं काही झाल्याच्यानंतर आबा मात्र येतात आणि आबा आल्याच्यानंतर राहुलच्या एक सणसणीत कानाखाली वाजवत असतात. ते म्हणत असतात की तू हे असं का केलेलं आहेस आणि त्याचबरोबर शेतच कुंपण खात होतं आणि त्यासोबतच घरचा भेदी तू आहेस आणि हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे, तुझ्यामुळे माझ्या अद्वैतला किती सहन करावं लागलेलं आहे असंच आता इथे आबा म्हणत असतात. इकडे मात्र कलाने अद्वैतवर असलेले सगळे गुन्हे तर सिद्ध केलेलेच असतात, पण राहुलचं जे काही कारनामे आहेत ते सुद्धा इथे सगळ्यांसमोर आणलेले असतात. त्यामुळे आता कला आणि अद्वैतल्या नाता नातं जे आहे ते सुद्धा इथे सुधारण्यास मदत झालेली असते आणि त्यासोबत रूममध्ये झालेला प्रकार हा रोहिणी मॅडमनेच केलेला होता हे सुद्धा सगळं काही इथे तिने सगळ्यांना सांगितलेलं असतं. ह्या सगळ्या गोष्टी इथे समोर आल्याच्या नंतर राहुलचा मात्र चेहरा खाडकन पडलेला असतो. आबांनी मात्र चांगलाच त्याला धुतलेला असतो, कारण इथे त्याने खूप साऱ्या चुका केलेल्या असतात. शेवटी इथे आबा म्हणत असतात आता ह्याच्या चुकीला माफी नाही आहे, काही जरी झालं तरीसुद्धा ह्याला शिक्षा मिळालीच पाहिजे असं म्हणूनच आबा आता पोलिसांना फोन करतात आणि पोलिसांना फोन केल्याच्यानंतर इथे राहुल जो आहे तो त्याला इथे पोलीस घेऊन गेलेले असतात. पण रोहिणी मात्र आता काहीच करू शकलेली नसते. शेवटी किती नाही म्हटलं तरी तो तिचा मुलगा आहे, पण तरीसुद्धा त्याने ह्या केलेल्या चुकी आता अगदीच माफीसारख्या न नसतात आणि त्याचबरोबर इथे तिने केलेले सगळे काही गुन्हे जे आहेत ते कलाने इथे सगळ्यांसमोर कारनामे आणलेले असतात. त्या प्रेक्षकांनो अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन ट्विस्टसोबत, तोपर्यंत धन्यवाद.